नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी तोंडी आणि लेखी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. संकलित मूल्यमापन सत्र एक, प्रथम सत्र परीक्षा दोन हजार चोवीस, विषय मराठी. प्रश्न क्रमांक एक, चित्र पहा व शब्द पूर्ण करा. पहिलं चित्र दिलेलं आहे विमान, दुसरं चित्र दिलेलं आहे ससा, तिसरं चित्र दिलेलं आहे चमचा, चौथं चित्र वाघ आणि पाचवं चित्र नाकाचं दिलेलं आहे. जे लेटर मिसिंग झालेले आहेत ते पूर्ण करायचे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पहिल्या अक्षराला वेलांटी जोडून शब्द लिहायचा आहे. पहिलीच वेलांटी दे द्यायची आहे. किल्ला, शिक्षक, जीवन. जीवन या शब्दाला दुसरी वेलांटी असते, पण आपण सरावासाठी तो शब्द घेतलेला आहे. गीता आणि चिमणी. प्रश्न क्रमांक तीन, शब्द सारखे दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिला शब्द इसाक, दुसरा इमारत, तिसरा ऐक, चौथा एक आणि पाचवा ओढणी. त्यांच्या जोड्या लावून दिलेल्या आहेत. तसेच पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, अक्षरे जुळवा व अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षरे उलटसुलट दिलेले आहेत, ते क्रमाने जोडून व्यवस्थित शब्द तयार करायचा आहे. पहिला आहे द ब क. जर आपण व्यवस्थित शब्द तयार केला तर बदक शब्द तयार होतोय. दुसरं क ड मा, माकड शब्द तयार होतोय. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे शब्द घेऊन व्यवस्थित तयारी करू शकता. पाच गुणांसाठी प्रश्न असल्यामुळं अजून पुढे तीन शब्द दिलेले आहेत, ते आता आपण स्क्रीनवरती पाहू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तिसरा शब्द आहे ळा ब ग, बगळा. चौथा ळ न, नळ आणि पाचवा शब्द आहे थवा.
लेखी प्रश्नपत्रिका झालेली आहे. आता आपण तोंडी परीक्षेसाठी कोणते प्रश्न विचार विचारतील ते पाहूया.
तोंडी परीक्षेसाठी दहा गुणांसाठी प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न, तुमची आवडती कविता साभिनय म्हणा, म्हणजे कृती करून कविता म्हणायची आहे पाच गुणांसाठी. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक दोन, परिसरातील चार फळांची नावे सांगा. खाली उत्तर लिहून दिलेलं आहे. फळे सफरचंद, केळी, पेरू, अननस. प्रश्न क्रमांक तीन, परिसरातील चार फुलांची नावे सांगा. कमळ, गुलाब, मोगरा, जाईजुई. प्रश्न क्रमांक चार, परिसरातील चार पाळीव प्राण्यांची नावे सांगा. कोणत्याही चार पाळीव प्राण्यांची नावे सांगू शकता तुम्ही. गाय, म्हैस, शेळी.
आणि घोडा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, कोणत्याही चार पक्ष्यांची नावे सांगा. उत्तर कोंबडी, चिमणी, कावळा, पोपट. प्रश्न क्रमांक सहा, तुमच्या मित्रांची नावे सांगा. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मित्रांची नावे सांगायची आहेत. इथे जे विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहेत ते लिहिलेले आहेत. विजय, महेश, सचिन, विराज. अशा प्रकारे तोंडी परीक्षेसाठी वेगवेगळे प्रश्न विचारू शकतात. संपूर्णपणे प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. धन्यवाद.